नमस्कार शेतकरी बंधूंनो, मान्सूनचे वेळापत्रक जाहीर झाले असून यंदा मान्सून अंदमानामध्ये कधी दाखल होणार आहे, मान्सून केरळमध्ये किती तारखेपर्यंत दाखल होईल, तसेच मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होईल आणि पेरण्याला कधी सुरुवात होईल, तसेच जून ते सप्टेंबर या कालावधीत मान्सून किती टक्के बरसणार आहे, पाहूयात या संपूर्ण प्रश्नाची उत्तरे आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वात आघाडीची हवामान विषयक अंदाज व्यक्त करणारी संस्था स्कायमेट यांनी शेतकऱ्यांसाठी यंदाचा मान्सून कसा राहील याबाबत प्राथमिक अंदाज जाहीर केला असून शेतकरी बांधवासाठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. स्कायमेट या हवामान प्रणालीच्या अंदाजानुसार नैऋत्य मान्सून तेरा मेला म्हणजे पुढील दोन दिवसात अंदमानामध्ये दाखल होणार आहे. तसेच अठरा ते एकोणीस मे या तारखेला नैऋत्य मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल. नंतर कोकण मार्गे सात जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात धुमधडाक्यामध्ये आगमन होईल आणि यंदाच्या मान्सूनवर या हंगामामध्ये एलनिनो कमकुवत राहणार आहे, कारण यंदा हिंदी महासागरातील स्थिती एलनिनो प्रभावी न होण्याची उपयोगी ठरू शकते. यामुळे यंदा मान्सूनचा पाऊस चांगला म्हणजे सामान्य ते सामान्यपेक्षा जास्त बरसणार आहे. पण उत्तरेकडील पर्वतीय भागात सरासरीपेक्षा थोडा पाऊस कमी राहणार आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्रात यंदा अतिउत्तम म्हणजेच एकशे पाच टक्के मान्सून बरसणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर यंदा जूनमध्ये सरासरीच्या शहाण्णव टक्के म्हणजे एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस होईल. जुलै महिन्यात जूनपेक्षा जास्तच म्हणजे सरासरीच्या एकशे दोन मिल मिलीमीटर म्हणजे दोनशे ऐंशी दशांश पाच मिलीमीटर पाऊस होणार आहे. तसेच ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा जास्त सुमारे एकशे आठ टक्के पाऊस होणार असून सप्टेंबर महिन्यात सरासरीच्या एकशे चार टक्के म्हणजे एकशे सदुसष्ट दशांश नऊ मिलीमीटर पाऊस होणार आहे. याची सरासरी सांगायची म्हणजे तर जूनपेक्षा जुलैमध्ये आणि जुलैपेक्षा सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पूरस्थिती अनेक ठिकाणी निर्माण होईल आणि सर्व धरणे भरतील असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.